तर ताई, स्नेहवन चालू करण्याचा जो उद्देश होता तो फक्त मुलं सांभाळणं किंवा गावाखेड्यातून मुलांना खायला भेटत नाही म्हणून इथं आणणं हा नव्हता. चांगल्या घरच्या मुलांना ज्या सगळ्या सुविधा मिळतात त्या सगळ्या सुविधा ह्या मुलांना द्यायच्या होत्या.
खास करून शिक्षणाच्या संधी आणि या एक्सपोजर आपण ज्याला म्हणतो खरं तर, तर याच्यामध्ये खूप तफावत आहे शहरी मुलांमध्ये, ग्रामीण मुलं आणि ग्रामीण भागातल्या त्यातल्या त्यात शेतकरी मुलांमध्ये.
हा, येस, हो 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 आणि ग्रामीण भागामध्ये शेतकरी मुलांमध्ये ताई बरोबर दप्तरही नसतं, बरोबर वही नसते, खायला डब्बा सुद्धा नसतो, चटणीचा भाकरीवर टाकायची आणि कधीतरी ती खायची, अभ्यास घेणारं कोणी नसतं, करिअर गायडन्स करणारं कोणी नसतं, कोणत्या तू कच्चा कसा आहे, तुझे स्ट्रॉंग पॉईंट काय, तुझे वीक पॉईंट काय ते सांगणारं कोणी नसतं.
कोणी नसतं.
ते काळ्या मातीतले दाणे आहेत ताई, त्यांना जर व्यवस्थित वातावरण भेटलं ना तर ते बहरतात.
बरोबर.
माझा तो विश्वास होता. मग आम्ही ठरवलं होतं की आपल्याकडे फक्त खाऊपिऊ घालणं हा उद्देश नाहीये, तर त्यांच्यामध्ये जे कलागुण आहेत त्याच्यावर आपल्याला काम करायचं, त्यांना जी आवड आहे त्याच्यावर आपल्याला काम करायचं, त्यांच्या स्ट्रॉंग पॉईंटवर काम करायचं, त्यांच्या वीक पॉईंटवर काम करायचं, त्यांच्या soft skill, management skill, leadership क्वालिटीवर काम करायचं. स्नेहवनचा मुख्य उद्देश हा होता की शिस्त, स्वावलंबन आणि संस्कार ह्या त्रिसूत्रीच्या माध्यमातून मुलांचं चारित्र्य संपन्न आयुष्य घडवायचे. आणि मग त्याच्या माध्यमातून आम्ही तिथे काम करत होतो. फक्त जॉब ओरिएंटेड एज्युकेशन द्यायचं नाही की मुलाने काहीतरी शिकावं, दहावी बारावी काहीतरी ग्रॅज्युएशन करावं, नोकरी करावी. तर आम्हाला असं वाटतं की we don't want to create job seekers, we want to create job creators. की आज आपल्या शेतकऱ्याची समस्या काय आहे ताई, की आपण टोमॅटो उगवतो, आपल्याला जर केचप खायचा असेल तर आपण दुकानातून आणतो, आपण कांदा उगवतो, आपल्याला भाजी करायचा असेल तर आपण मसाला दुकानातून आणतो, आपण डाळ उगवतो, डाळ खा भाजी करायची असेल तर आपण डाळ दुकानातून आणतो, तेल दु शेंगदाणा आपण उगवतो, तेल दुकानातून आणतो. मॅन्युफॅक्चरिंग आतापर्यंत कधी कोणी शिकवली नाही, फूड प्रोसेसिंग आतापर्यंत कधी कोणी शिकवली नाही. भारत हा कृषीप्रधान देश आहे ताई. आजही सत्तर ते साठ टक्के लोक शेतीवर अवलंबून आहेत, पण आपल्याकडे अजूनही शाळेमध्ये एकही शेतीचा विषय शिकवला जात नाही. शेतकऱ्याचा पोरगा दहावी नंतर शिकेल का नाही माहित नाही, पण जर त्याला शेती शिकायची असेल तर तुम्ही त्याला म्हणता बीएससी ॲग्री करा. अरे पण तो आईच्या पोटामध्ये शिकतो ना, तो अभिमन्यू आहे. आईसोबत तो रोज खुरपायला असतो शेतामध्ये, त्याला दारे धरायचे माहित आहेत, त्याला सीडिंग करायचं माहित आहे, हार्वेस्टिंग करायचं माहित आहे, त्याला क्राफ्टिंग करायचं माहित आहे. याला तुम्ही सायंटिफिक भाषा दिली, पण शेतकऱ्याचा मुलगा हा लहानपणापासून करतो. मग शेतकऱ्याच्या पोराला चांगली शेती शिकवायला पाहिजे.